बोला.
काय चाललंय सर? आज कुठे?
आता बुलढाण्यात निघालो आम्ही. बुलढाणा, अकोला,
आज अकोला पण आहे आणि त्यानंतर पुढे सध्या चालू आजच येणार आहे का?
परत इकडे येणार उद्या.
उद्या सकाळी इथेच?
नाही, संध्याकाळी येईल. बघू काय आहे.
तुम्ही सांगा सर. सर, निवडणुका एक महिना पुढे ढकलणार अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे. काय याची कारणं वाटतात तुम्हाला? खरंच असं दिसतंय का?
नाही, हे महानगरपालिका, महाराष्ट्रातल्या 14 महानगरपालिका, त्यात संभाजीनगर सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या राजधानीतलं मुंबई आहे, नागपूर आहे. अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरताय. लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती, घेतली नसती. पण महाराष्ट्राची विधानसभा घेण्याची हिंमत त्यांची जरी नसली तरी त्यांना घ्यावी लागेल. निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल. विधानसभा अस्तित्वात आणावी लागेल त्यांना नोव्हेंबर महिन्यात. हरियाणा, झारखंड, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या निवडणुका त्यांना वेळेतच घ्याव्या लागतील. मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे, आमचं लक्ष आहे.
म्हणजे निवडणुका वेळेवर होतील थोडक्यात असं म्हणूया आपण.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. खोक्यावाल्यांचं सरकार आम्हाला घालवायचं आहे, त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात, निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं.
congressच्या नेत्यांनी काल संभाजीनगरमध्येच सांगितलेलं आहे की त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे घेऊन जायच्या निवडणुका आणि काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे यायच्या,
आणखी काही योजना?
नाही, पण अशा एका
कारण मतांचा सध्याचा सर्वे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतायत.
लोकसभेचा सर्वे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही. महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही.